नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र शासनाच्या अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये मित्रांनो भरपूर जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो त्यापैकीच आता काही पदांकरता मित्रांनो सरळ सेवा भरतीची जाहिरात मित्रांनो जी की आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्या संदर्भाची आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो तुम्हाला डी एफ एस एल नंतर ही दुसरी संधी असणारी असेल, कारण का ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडत्या पदानुसार तुम्हाला या ठिकाणी जागा पाहायला मिळणारे आहे. तर मित्रांनो ही जी आहे प्रथम जाहिरात आहे, यानंतर देखील अजून दोन तीन दिवसामध्ये या विभागामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या आहे. तर पाहूया आपण नेमकं ही जी जाहिरात आहे ती कोणकोणत्या पदांकरता आहे व यासोबतच यासाठी लागणारी काय शैक्षणिक पात्रता आहे ती काय असणारी आहे. तर मित्रांनो पाहूया या व्हिडिओमध्ये आपण. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काय मित्रांनो ही जे जाहिरात आहे जी की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, जो की जाहिरात क्रमांक दोन हजार चोवीस यांची ही पहिली जाहिरात आहे. यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळेमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्र गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत आणि मित्रांनो याची परीक्षा देखील टी सी एसच घेईल असं मित्रांनो संकेत आहे, तरी पण अजून काही कन्फर्म झाले नाही. जेव्हा आपल्याकडे याची ऑनलाईन लिंक उपलब्ध होईल त्यावेळेस मित्रांनो आपल्याला हे सर्व काही माहिती होईलच. तर या ठिकाणी पाहू शकता जी काही समांतर आरक्षणासोबतच ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये प्र प्रत्येक कॅटेगरीकरता मित्रांनो या ठिकाणी जागा ठेवण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये मित्रांनो एस सी बी सी देखील समावेश करण्यात आलेलं आहे. तर यासाठीची जी एकूण जागा या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे, जे की वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक यासाठी जे मित्रांनो पदसंख्या व पदांकरता जे आरक्षण आराखडा आहे तो देखील या ठिकाणी जे की मेन्शन करण्यात आलेला आहे. तर यासाठी एकूण जी भरावयाची पदसंख्या आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी जी मित्रांनो सदतीस ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे की सदतीस जागा या ठिकाणी याच्या भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर मित्रांनो जे काही दुसरं पद आहे ते म्हणजे मित्रांनो विश्लेषण रसायनशास्त्र गट ब चं पद आहे, यासाठी एकूण एकोणीस जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. तर गट अ, गट ब आणि मित्रांनो गट क च्या या दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या आहेत. यासाठी मित्रांनो तुम्ही पाहू शकता सदतीस जागा जे की तांत्रिक सहाय्यकसाठी आहेत वरीसाठी, आणि मित्रांनो जे की विषय विश्लेषण व रसायनशास्त्रज्ञ जे की गट ब साठी एकोणीस जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर दोन्हीसाठी मित्रांनो जे काही तुम्हाला जर अर्ज करायची इच्छा असेल तर मित्रांनो तुम्ही दोन्हीसाठी या ठिकाणी करू शकता. तर आपण पाहूया यासाठीची पात्रता काय नेमकं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर याच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज मित्रांनो जे की तेवीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहेत आणि बावीस ऑक्टोबर याची जी मित्रांनो शेवटची तारीख असणारी आहे, जी की तुमच्याकडे एक महिन्याचा कालावधी असणारा आहे. तर पाहूया आपण शैक्षणिक पात्रता यामध्ये काय असणारी आहे, जे की विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित जे की अनालिसिस ॲनालिटिकल केमिस्ट देखील याला म्हटलं जातं. तर यासाठी जे म्हटलेले आहे जे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शास्त्रज्ञ शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्रज्ञ पदव्युत्तर किंवा पदवी असणं आवश्यक आहे. म्हणजेच की तुमच्याकडे यापैकी कोणतीही एक जे की ग्रॅज्युएशन लेवलची पात्रता असणं आवश्यक आहे, ज्यामध्ये तुमचं फार्मसी असेल तरी चालेल, त्यानंतर केमिस्ट्री असेल तरी चालणार आहे, त्यासोबतच बायोकेमिस्ट्री असेल तरी तुम्ही या ठिकाणी तुम्ही पात्र असणारे असाल गट ब च्या पदाकरिता. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारची अनुभवाची आवश्यकता लागणारी नाही आहे. त्यानंतरचं जे दुसरं पद आहे, ज्यामध्ये पदाचं नाव जे आहे जे की वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क चं पद, यासाठी तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा त्यासोबत औषध निर्माणशास्त्र पदवीधारक या ठिकाणी जे की पात्र असणार आहे. म्हणजे तुमचं फार्मसी असेल किंवा तुमच्याकडे विज्ञान शाखेची पदवी असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र होणारे असाल. त्यामुळे या ठिकाणी जास्त काही कंडिशन ठेवण्यात आलेली नाही. यासाठी मित्रांनो अट वगैरे काही नाही. तर यासाठी तुम्हाला पे लेवल काय मिळणार असेल पाहून घ्या, जे की विश्लेषण रसायनशास्त्र गट ब च्या पदासाठी तुम्हाला अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढे या ठिकाणी तुम्हाला पे लेवल मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर देय देखील मिळणारे आहे. त्यासोबतच जे की वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी तुम्हाला एस थर्टीनचा असणार आहे, ज्यामध्ये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये एवढे जे तुम्हाला या ठिकाणी वेतन मिळणार असेल, जे की मित्रांनो भरपूर प्रमाणामध्ये एकदम उत्तम तुमच्यासाठी या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो ही जागी थोडक्यात शॉर्ट जाहिरात होती जी की वृत्तपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याची डिटेल जाहिरात आज मित्रांनो प्रसिद्ध होईल. त्यासोबतच आपला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक देखील मिळून जाणारी असेल. तर तुम्ही या पदभरतीसाठी मित्रांनो इच्छुक असाल, यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या. त्यावर मित्रांनो तुम्हाला याचे सर्व काही अपडेट वेळोवेळी तुम्हाला देण्यात येणारे असतील. मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे की तेवीस तारखेपासून सुरू आहेत आणि बावीस तारीख ही मित्रांनो शेवटची तारीख असणारी आहे. मित्रांनो ही होती अपडेट. जर अपडेट आवडली असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो यावर काही तुम्हाला शंका असतील, काही डाऊट असतील तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ एवढे. नेक्स्ट पार्टमध्ये नवीन अपडेटसोबत जेव्हा याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होईल मित्रांनो तेव्हा आपण सर्व काही सविस्तरपणे डिस्कस करूया करूया मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.